नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजना व त्याचबरोबर ते निराधार बांधव आहेत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून 1500 रुपये दिले जातात, परंतु त्या 1500 रुपयाच्या बरोबर अनेक योजना सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपात राबवल्या जातात. सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून अनेक महामंडळ स्थापन झालेले आहेत आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ दिला जातो. त्यामध्ये लोन कर्ज असेल, घरकुल योजना असेल किंवा इतर ज्या काही लाभाच्या संदर्भात योजना आहेत त्या योजनांच्या संदर्भात, त्या कर्ज दिल्या जाणाऱ्या योजनांच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून 12 ऑगस्ट 2025 म्हणजे आज अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला. या निर्णयामुळे सर्व निराधार बांधवांना, सर्व संजय गांधी निराधार बांधवांना एक दिलासा निर्माण झालेला आहे. यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. कारण मित्रांनो, एखादा लोन घ्यायचा असेल, एखादा कर्ज घ्यायचा असेल किंवा एखादी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला अनेक कागदपत्र सादर करायचे असतात आणि त्या कागदपत्रांची पूर्तता न झाल्यामुळे आपल्याला त्या योजनेचा लाभ मिळत नाहीत. तर राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये घेतलेला महत्त्वाचा निर्णय नेमका कोणता तो या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा निर्णय असा की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अगत्याखाली ज्या काही महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्जाच्या संदर्भात ज्या योजना असतील त्या योजनेतील जामीनदाराच्या अटी शिथिल केलेल्या आहेत आणि या शासनाची जी हमी दिली जात होती ती शासनाची हमी सुद्धा या ठिकाणी 5 वर्षासाठी वाढवलेली आहे. या ठिकाणी शासनाच्या हमीसाठी मुदतवाढ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर हे तुम्ही काय नेमकं सांगताय, आम्हाला फक्त 1500 रुपये कधी येणार, थकीत अनुदान कधी येणार याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे, याविषयी सर काय बोलतायत का, बस एवढंच जाणून घ्यायचं असतं. पण एक लक्षात ठेवा, फक्त 1500 रुपयेमध्ये अडकून बसू नका. मी अनेक वेळा सांगितलंय की 1500 रुपयेमध्ये आपलं भागणार आहे का? कधीच नाही भागणार. थकीत अनुदान मिळेल नाही मिळेल ना मिळेल, जो काय असेल तो भाग मिळणार तर 100%, पण जो भाग बाजूला ठेवा. पण सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. या कर्जाच्या स्वरूपात ज्या काही योजना असतात त्या योजनांच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे आपल्याला व्यवसाय सुरू करता येतात. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून अशा कोणत्या कर्ज योजना आहेत की त्या आम्हाला माहीत नाहीत, त्या आम्हाला या ठिकाणी समजावून सांगा. त्याचबरोबर या योजनांचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या संदर्भात माहिती हवी आहे का हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. सांगण्याच्या अगोदर नेमक्या योजना कोणत्या आहेत त्या या ठिकाणी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्या योजना कोणत्या त्या या ठिकाणी पाहूया. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अगत्याखाली ज्या महामंडळ स्थापन झालेल्या आहेत त्या महामंडळाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कर्जाच्या ज्या योजना आहेत त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा बीज भांडवल योजना, म्हणजे एखादा छोटा मोठा व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची योजना कर्ज स्वरूपात दिली जाते. त्याचबरोबर SFDC मुदत कर्ज योजना, महिला समृद्ध योजना, लघु ऋण वित्त योजना, थेट कर्ज योजना, चर्मकार समाज 50% अनुदान योजना, ह्या सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून दिला जातो. आपल्या सबस्क्रायबर सदस्यांपैकी अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्याशी मी प्रत्यक्ष फोनद्वारे बोललोय. ते अनेक लाभार्थ्यांना, एक दोन लाभार्थी असे होते की त्यांना कागदपत्रांची कमतरता होती किंवा समजत नव्हतं नेमकं कोणता कागदपत्र पाहिजे वगैरे, तर त्यांना आपण गायडन्स करून ते लोन मिळवून दिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत, त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. जर समजा मी आता सांगितलेल्या योजनांपैकी जर तुम्हाला एखादा योजनाचा लाभ घ्यायचा असेल, छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा वैयक्तिक कर्ज सुद्धा पाहिजे, थेट कर्ज जर पाहिजे असेल किंवा महिला असतील त्यांच्यासाठी वेगळा काय कर्ज असेल, तर म्हणजे फक्तच काय व्यवसायासाठीच नाही तर मुलांचे शिक्षण असेल किंवा वैयक्तिक कामासाठी, घरासाठी विविध स्वरूपामध्ये तुम्हाला कर्ज मिळतं. ते कर्ज तुम्हाला हवं असेल तर प्रत्येकाने आवश्यक असलेल्या लाभार्थ्यांनी मात्र त्या ठिकाणी कमेंट्स करायचे की सर या योजनेविषयी माहिती द्या. तुम्ही त्या कमेंट्स टाकल्यानंतर नक्कीच त्या कमेंटचा विचार करून त्यावरती सविस्तरपणे एक एक व्हिडिओ बनवली जाणार आणि ही व्हिडिओ मात्र तुम्हाला खूप फायदेशीर असणार आहे. आता काही लाभार्थी नवीन असतील तर त्या लाभार्थ्यांच्यासाठी जो काही आत्ता 5 वर्षाचा जो हमी राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेली आहे, शासनाची जी हमी दिलेली आहे, तो नेमका प्रकार काय आहे. त्याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष विभागाचे जे कर्ज दिलं जातं त्यावेळेस जामीन म्हणून घेतलं जातं, ते जामिनासंदर्भात नेमका प्रकार काय आहे ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. योजनेचा लाभ घ्यायचा आहे, कर्ज घ्यायचं आहे, पण नेमकं यापूर्वी ती योजना कशी होती, आता त्यामध्ये कसा नेमका बदल झालाय हे सुद्धा आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर एक लक्षात ठेवा, या अगोदर या योजनांचा लाभ घ्यायचा होता तर त्यासाठी आपल्याला अर्जदाराचे कर्ज घेण्यासाठी किमान 1 किंवा 2 सक्षम जामीनदारांची गरज होती. जर जामीनदार जर नसेल तर मात्र योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्याचबरोबर हे जे जामीनदार होते हे जामीनदार शासकीय, अर्धशासकीय सेवेत असलेले कर्मचारी किंवा स्थिर उत्पन्न असलेले व्यक्ती हे पाहिजे होते. त्याचबरोबर जमीनदारांचे वेतन किंवा उत्पन्न प्रमाणपत्र द्यावे लागत होते. जामीनदारांचे क्रेडिट हिस्ट्री बघितली जात होती. त्याचबरोबर जामीनदारांचा कोणत्याही बँकेतील किंवा इतर महामंडळातील थकबाकीदार नसणे ही अट असायची. त्याचबरोबर जामीनदाराची स्थिर मालमत्ता म्हणजे जमीन, घर वगैरे आहे का, या सगळ्या गोष्टी बघितल्या जात होत्या. या सर्वांचा विचार करूनच त्या ठिकाणी लाभार्थ्याला योजनेचा लाभ दिला जात होता. मी एवढ्या जर अटी असतील तर त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळणं खूप अवघड होतं. आता आपला सक्का भाऊ सुद्धा आपल्याला जामीन म्हणून राहत नाही, तर बाकीचे लोक जामीन म्हणून का राहतील, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जामीन जरी असला तरी पण अनेक नियम आणि अटी त्यांनी सांगितले, मी तुम्हाला समजावून सांगितलं सगळ्या. तर मात्र आत्ता मात्र या अट जे जामीन म्हणून जो लोक लागत होती ती अट शिथिल करण्यात आलेली आहे. काही योजनांच्या संदर्भात काही कर्जाच्या स्वरूपामध्ये जामीनदार लागतच नाही, फक्त तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे सादर केला तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो.
तर त्याचबरोबर काही ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये जामीनदार लागतो, पण त्या ठिकाणी सुद्धा खूप अट शिथिल करण्यात आलेली आहे. पाहिजेतच असा नाही किंवा तो असाच पाहिजे किंवा तसाच पाहिजे असं काही नाही. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आज तर महत्त्वाचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतलाय, तर त्यामुळे तुम्हाला आता सहज पद्धतीने या योजनेचा लाभ मिळणार आहे. लक्षात ठेवा, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कागदपत्र कोणते, अर्ज कसा करायचा याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती जर घ्यायची असेल तर नक्कीच प्रत्येकाने कमेंट्स करा, आपण त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू. तुम्हाला नक्कीच त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेल. आता मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण या सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून एखादा कर्ज घेतो, महामंडळाच्या माध्यमातून एखादा कर्ज घेतो, तर त्यावेळेस आपल्याला काही वर्षाची मुदत दिली जाते. त्या मुदतीमध्ये आपल्याला तो कर्ज फेडायचा असतो किंवा आपल्याला हप्ते ठरवले जातात, तर ते हप्ते सुद्धा आपल्याला विहित कालावधीमध्ये भरावे लागतात. पण मित्रांनो, या योजनांचा फायदा असा आहे की जरी समजा आपल्याला हे हप्ते काही कालावधीसाठी काही महिने भरता जरी नाही आले तरी सुद्धा 5-5 वर्ष शासन हमी देणार आहे. म्हणजे जे काही बँका असतील, समजा एखाद्या सामाजिक व न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून एखाद्या बँकेच्या स्वरूपात लोन जर आपल्याला अप्रुव्हल झालं किंवा महामंडळाच्या माध्यमातून जर एखादा कर्ज आपल्याला अप्रुव्हल झालं, तर त्या ठिकाणी जर आपल्याला ते कर्जाची परतफेड करणं जर शक्य नसेल तर आपल्याला या ठिकाणी शासन मदत करणार आहे. म्हणजे शासन स्वतः त्या बँकांना किंवा त्या महामंडळांना पैसे पुरवेल आणि आपल्याला या ठिकाणी जो कालावधी आहे हा वाढून दिला जाणार आहे. म्हणजे एखाद्या बँकेमध्ये आपण लोन घेतल्यानंतर आपल्याला कसं डायरेक्ट घरी लोक येतात किंवा आपल्याला एखादी वस्तू घेऊन जातात किंवा आपल्याला लेटर पाठवतात किंवा फोनावर फोन येतात, तर अशा गोष्टी या ठिकाणी नाही आहेत. खूप सोयीस्कर आणि साध्या पद्धतीने आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही व्हिडिओ टाकल्यानंतर अनेक लाभार्थी मेसेज सुद्धा करतील की सर आम्ही या अगोदर खूप अर्ज केले आहेत, आम्हाला लाभ मिळत नाहीयेत किंवा पैशाची मागणी करतात वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. एक लक्षात ठेवा, जर नियमांची जर माहिती असेल आणि कागदपत्रांची जर योग्यरित्या जर जाणीव जर असेल, म्हणजे तुम्हाला जर कोणते कागदपत्र लागतात ते कागदपत्र एकदम परिपूर्ण 100% परिपूर्ण आणि नियम जर माहीत असतील तर तुम्हाला 100% या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही सुशिक्षित होणं खूप गरजेचं आहे, एज्युकेटेड होणं खूप गरजेचं आहे. जर समजा तुम्ही अर्ज केलाय तर त्या अर्जाचा पाठपुरावा कसा करायचा, कोणते कागदपत्र, या सगळ्या गोष्टी माहीत असतील ना तर 100% तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आपण काय करतोय, अर्ज करतो आणि सोडून देतो, अशा गोष्टी नाही चालत. 100% तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेल. तुम्हाला मी सांगितलेल्या योजनांपैकी किंवा कर्ज योजनांपैकी एखाद्या कर्जाच्या योजनांची जर माहिती हवी असेल तर प्रत्येकाने कमेंट्स करा, माहिती विचारा, नक्कीच त्यावरती आपण चांगली डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू, नक्कीच तुम्हाला त्या योजनेचा लाभ होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव असतील, संजय गांधी निराधार योजनेचे आज लाभार्थी असतील किंवा इतर निराधार बांधव असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. तर ती व्हिडिओ ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.